वैष्णवी शिवाजी दुधभाते, इयत्ता 7वी. शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक मराठी मुलींची शाळा, शिरवळ. मोठे भाग्य आमचे, तुम्हासारखे गुरुजन आम्हाला मिळाले. मोठे भाग्य आमचे, तुम्हासारखे गुरुजन आम्हाला मिळाले. तुमच्यामुळेच आमचे जीवन धन्य झाले. तुमच्यामुळेच जीवन आमचे धन्य झाले. खरंच ही शाळा, इथले वातावरण, आवडीनिवडीचे शिक्षक सोडून जाणे म्हणजेच खूपच वाईट वाटतं. आतापर्यंत मला ज्या काही पहिलीपासून ते पाचवीपर्यंत शिक्षक आले आहेत, ते आम्हाला खूप समजवून शिकवले आहेत. परंतु आम्हाला जेव्हा सहावीत आम्हाला साळुंके मॅडम आले, तेव्हा आम्हाला खूप आनंद झाला. मला पाचवीत असताना परिपाठातील जे स्पेलिंग विचारत होते, त्या स्पेलिंगही सांगायला मला खूप भीती वाटायची. ते पाहून मला टीचरांनी अगोदर थोडंसं भाषण देऊन बघून पुन्हा पुन्हा मला वाढवत, पुन्हा पुन्हा जास्त देऊन माझी पक्कीच तयारी केली. असंच एकदा सहावीत असताना स्पर्धा चालू होत, स्पर्धा यायला अजून 2-3 दिवसच बाकी होते. अचानकच मला वर्गात ताप आला. तेव्हाच टीचरांनी ताबडतोब मला पैसे देऊन दवाखान्यात पाठवले. मग मी तेव्हा जेव्हा घरी जाऊन हे जाऊन सांगितले, आई तर काय म्हणाली, "आम्ही तर तुला फक्त जन्म घातला आहोत, आम्ही तुझी सख्खी आई आहोत, परंतु तुझी अजून एक आई तुझे मॅडमही आहेत." पण मी त्याच दिवशी, दुसऱ्या दिवशी जेव्हा माझ्या मॅडमांनी जेवढे पैसे खर्च केले आहेत, तेच पैसे नेऊन मी टीचरांना दिले, तरीही टीचर ते पैसे घेतले नाहीत. मी किती हट्ट केले तरीही टीचरांनी ते पैसे घेतले नाहीत. हे प्रसंग मी आयुष्यभर आठवेन. असेच एकदा सातवीत स्पर्धा चालू होती. मग 5 मिनिटं भाषण होण्याच्या कारणाने मला टीचर अजून भाषण वाढवून दिलं होतं. ते मी पाठ न केल्याच्या कारणाने मला टीचरांनी खूप रागवलं. मी त्या दिवशी काही जेवलेही नव्हते. टीचरांनी जेव्हा वर्गात येऊन मला मिठीत घेऊन सांगितले, "मी आता जे काही तुला रागात म्हटले आहे ते तू मनाला लावून घेऊ नकोस, मनाला लावून घेऊ नकोस आणि आता तू हे भाषण पक्क पाठ कर." आता सांग, वर्गातील हुशार मुलगी जर भाषण नाही पाठ केलं तर माणसाला राग येतो की नाही? ही प्रसंग मी आयुष्यभर विसरणार नाही. मॅडमांनी आम्हाला जे काही पेन दिला आहे, त्याला पाहितलं की आम्हाला आठवण, आम्हाला वाटेल की आम्ही आमच्या पायावर उभा राहेल. आम्ही आमच्या पायावर उभा राहिल्यावर टीचर, तुम्हाला भेटायला आम्ही नक्कीच येऊ. धन्यवाद.